जय हिंद मित्रांनो, आज आपण इंडियन ओव्हरसीज बँकेत 550 जागेसाठी भरती असणार आहे. मित्रांनो, इंडियन ओव्हरटेक बँकेत 550 जागासाठी भरती निघलेली आहे. शैक्षणिक पात्रता कोणकोणते असणार ते आपण पाहणार आहे. शैक्षणिक पात्रामध्ये वयाची अट ऑगस्ट 2024, 1 ऑगस्ट 2024, 20 ते 28 वर्ष, SC ST 5 वर्ष सूट, OBC 3 वर्ष सूट. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारत. फी जनरलसाठी OBC 944, SC ST 708, PWD 472. Online अर्ज करण्याची शेवटची डेट 15 सप्टेंबर 2024. परीक्षा 22 सप्टेंबरमध्ये होणार आहे. मित्रांनो, इंडियन ओव्हरसीज बँकेत 550 जागा आहे. शेवटची डेट आहे 15 सप्टेंबर 2024. मित्रांनो, सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. जय हिंद.